हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती की ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. तर मैत्रिणींनो, आज आपण असा विषय निवडणार आहे की दुपारच्या गोष्टी, म्हणजे दुपारच्या गोष्टी बघा, दुपारच्या गोष्टी आपल्या काही गोष्टी प्रत्येकीच्या वेगवेगळ्या असणार आहेत. म्हणजे जेणेकरून कोण झोपणार आहे, कोण काम करणार आहे, कोण कामाला जाणार आहे, कोण काही करणार आहे, कोण काही करणार आहे. तर काही गोष्टी म्हणजे काम झाल्यानंतर आपण जेव्हा आपण म्हणजे बेडवरती पडतो किंवा झोपतो तेव्हा आपण प्रत्येकजण असं नाही की विचार न करता झोपी जातो, असं नाही. प्रत्येकाच्या डोक्यात विचार चालू असतात आणि मेन मुळात तर गृहिणीच्या, घरी असणाऱ्या गृहिणी, असं आपण सहज जरी पडलं तरी आपल्या डोक्यात विचार चालू असतात की नेमकं कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं विचार चालूच असतात. कोणाचं स्वप्न असतं, कोणाचं काय असतं, कोणाचं काम राहिलेलं असतं, कोणाचं काम करायचं असतं. तर प्रत्येक प्रत्येकाच्या ब स्त्रीच्या म्हणजे स्त्रीच्याच नाही, पुरुषांच्यासुद्धा मनात असतं म्हणजे हे राहिले, ते राहिले, माझं हे काम आहे, ते काम आहे. प्रत्येकाच्या डोक्यात विचार चालूच असतो. पण आपण असं स्थिर असं शांत असं नाही बसू शकत नाही. आपला मेंदू तर तसा बसू शकत नाही. हां, जेव्हा आपण झोपतो, गाढ झोपतो, तेव्हाच आपला मेंदू बंद असेल काम करायचा, म्हणजे विचार करायचा, तेव्हाच काय ते. पण प्रत्येकाच्या डोक्यात हे विचार चालूच असतात. तर तर कोणाला कशाचं टेन्शन असतं, कोणाला कशाचं टेन्शन असतं. तर हेच गोष्टी मला असं म्हणजे सांगायच्या होत्या तुम्हाला. त्यासाठीच महा म्हणजे मलाही कुठंतरी असं वाटलं, मीही असा विचार करत होते, बाबा आपण या गोष्टी सांगायच्या कोणाला, आपल्याला बोलायला तर कोण नाही. म्हणून मी हा पर्याय निवडला की हां, आपण असं बोलायचं जेणेकरून आपला आवाजही तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुमचाही काही विषय असेल तरी पण तो मलाही सांगू शकता. या दृष्टीने मी माझा चॅनल खोलला आहे. मला बाकी म्हणजे असं काही इंटरेस्ट नाही कुठल्या गोष्टीत, पण मला माझ्या मनात म्हणजे प्रत्येकाच्या, माझ्या म्हणजे माझ्याच नाही, प्रत्येकाच्या मनात कुठल्या ना कुठल्या गोष्टी असतातच. असं नाही की कोणीच बिना विचाराचं नाही. त्यामुळे घरी असणाऱ्या गृहिणींना तर इतकं म्हणजे विचार असतात ना, दुपारी झोपलं तरी त्यांना शांत झोप लागत नाही. माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, पैशाचं टन टंचाई, आता दिवाळी आली, बोनस केवढा येणार, त्यात त्याच्यात मॅनेज कसं करायचं, गावाला कधी जायचं, कसं मॅनेज करायचं, सगळ्या सगळ्या गोष्टी अशा सतवत असतात. त्यामुळे बिना टेन्शनचं कोणच नाही. सो असो, प्रत्येकाला टेन्शन असणारच, पण त्यातल्या त्यात आपला विरंगुळा म्हणून आपण इथे बोलू शकतो ना. हो, बोलू शकतो, अगदीच योग्य. तर कोणालाही असं म्हणजे बोलावंसं वाटत असेल तर नक्कीच मला मेसेज करा, खाली कमेंट करू शकता. म्हणजे तुमच्या विचार दुपारी तुम्ही झोपल्यानंतर काय तुमच्या डोक्यात येतं ते खरंच मला शेअर करा. मलाही जाणून घ्यायचं आहे की फक्त माझ्या डोक्यात तसं विचार येतात का प्रत्येकाच्या येतात, ते पण मला म्हणजे जाणून घ्यायचं आहे.
प्रत्येक गृहिणीच्या गृहिणीच्या सोडा, प्रत्येक काम करणाऱ्या स्त्रीच्याही डोक्यात हाच प्रश्न असतो. म्हणजे हे काम राहिलं, ते काम राहिलं, आता असं जायचं आहे माझं, मला ती गाडी भेटेल का, मी कामावरून सुटल्यावर घरी लवकर जाईल का, माझा लवकर स्वयंपाक होईल का. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात हे टेन्शन असतंच, हो ना. तर असो असो प्रत्येकाला प्रत्येकाची लाईफ जगणं भाग्यच आहे आणि ते कठीणही आहे आणि त्याच्यातून मार्गही काढला जातो आणि निघलाही जातो. सो असो, तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. मी प्रयत्न करते तुमच्याशी कनेक्ट होण्याचा, तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा, जेणेकरून गृहिणी मला खरंच तुमच्याशी संवाद साधायचा आहे, म्हणून तुम्हीही माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. माझ्या चॅनलवरती येऊन मला सबस्क्राईब करा. आपण अशाच गोष्टी चर्चा करत राहू. जसं जसं तुमची ओळख होईल तसं तसं मला पण बोलायला कॉन्फिडन्स येईल. त्यामुळे जर माझ्या ना चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याही मनात एखादी गोष्ट असेल, कुठल्याही बाबतीत असू द्या, मी तीही इथं शेअर करायला म्हणजे मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल. म्हणजे तुम्ही करतच असाल शेअर, पण काही जणींना नाही करता येत. असं प्रत्येक जणीच अशा धडाडीच्या असतात असं नसतं, पण काही जणींना नाही व्यक्त होत आहेत. तर नसं सो असो तुम्ही ते व्यक्त होऊ शकता, मला सांगू शकता, माझ्याशी बोलू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आणि काही म्हणजे बोलायचं कसं राहिलं असेल किंवा कसं बोलावं असं तुम्हाला वाटत असेल तर तेही नक्की सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा संध्याकाळी आपला येऊ शकतो ब्लॉग एखाद्या वेळेस. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय, काळजी घ्या सर्वांनी.